Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
काय आंदोलन केलं, काय मागणी, काय निवेदन दिलं?
साहेब, गेल्या तीस तीस पस्तीस वर्षापासून आमचा गिरणा गिरणा मन्याड हा नदीजोड प्रकल्प झाला पाहिजे. मी मार्च महिन्यात कमीत कमी दहा दिवसाचं आमरण उपोषण केलं, पण अजूनपर्यंत कुठलाच पाठपुरावा शासनाने केलेला नाही, प्रशासनाने केलेला नाही. त्या पाठपुरावासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देत होतो, पण कलेक्टर साहेबांनी ते निवेदन पाहिलं, त्यात लिहिलं होतं मी जर चौदा ऑगस्ट पर्यंत जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन करल, यात हे त्या ठिकाणी मी नमूद केलेलं होतं. सांगायला खूप म्हणजे एक केविलवाणी पद्धत हे वाटतंय आम्हाला की स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झालेले तरी आम्ही आज पाण्यासाठी संघर्ष करतोय, ही मोठी खेदाची बाब वाटते. अरे कुठल्या जगात, कुठल्या देशात जगतोय आम्ही? हे स्वातंत्र्य आहे का काय आहे? लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय, पण आमच्या आंदोलनाला म्हणजे एकदम म्हणजे दाबण्याचा, चिरडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही आत्मदहन काढा, मी तुमच्याशी अर्धा तास चर्चा करायला तयार आहे असं आम्हाला मत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, पण आमचं म्हणणं एवढं आहे, पण अगोदर निवेदन तर वाचा तुम्ही, चर्चा करायला आम्ही तयार आहेत. तुम्हाला चौदा ऑगस्ट पर्यंत वेळ आहे, तुम्ही आमच्याशी चर्चा करू शकता. अहो काय मागतोय मी? पाणी मागतोय. हो पाणी, माझ्या शेतकऱ्यांना पाणी द्या, एवढी माझी मागणी आहे. आणि विशेष म्हणजे माझी एक इंच सुद्धा शेतीची जमीन नाही, एक इंच सुद्धा जमीन नाही. मी फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा लढतोय. मला यात कुठलाही माझा स्वार्थ नाही, कुठलाही नाही, एक तीळ मात्र यात कुठलं राजकारण नाही, या कुठलं काही नाही. फक्त फक्त गिरणा नदीजोड मन्याड प्रकल्प हा झाला पाहिजे, गिरणेचं पाणी मन्याडमध्ये मिळालं पाहिजे.
काय मागणी आहे?
जे गिरणेचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यावर, धरण ओव्हरफ्लो झाल्यावर ते पाणी नदीला न सोडता ते आम्हाला मन्याडमध्ये टाका. आणि विशेष म्हणजे आमच्या धरणाची उंची वाढवली पाहिजे. आज काय हो साहेब, दुष्काळ
याच्यामुळे किती शेतकऱ्यांना फायदा होईल, किती गावांना फायदा होईल हे केल्यास?
कमीत कमी तीस ते पस्तीस खेड्यांना फायदा होतोय. दुष्काळ पाहिला साहेबा, आमचा अक्षरशः चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला, पण अक्षरशः प्यायला दहा दहा पंधरा पंधरा दिवस आम्हाला पाणी मिळत नव्हतं. आमचे एक एक दोन दीड दीड लाखाची ढोरं वीस वीस तीस तीस हजारामध्ये आम्हाला विकावं लागली हो.
याविषयी काही राजकीय लोकांनी पाठपुरावा के- अ, दिला का त्यांना निवेदन वगैरे? आमदार खासदार?
ते ते नाही ते नाही ते नाही सांगू शकत साहेब मी.
आमदार
मी एक निस्वार्थीपणे हे आंदोलन करतोय.
आपलं नाव?
माझं नाव दिलीप पाटील, शिरसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी एक शेतकरी संघटनेचा पदाधिकारी आहे.
मिळालंच पाहिजे.
गिरण्याचं पाणी मन्याडलं. धोंड्या धोंड्या
मन्यारची
उंची मन्यारची उंची शेतकऱ्यांना नफा शेतकऱ्यांना नफा
वाढवलीच पाहिजे. वाढवलीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मन्याडची उंची मन्याडची उंची गिरण्याचं पाणी मन्याडला.
वाढलीच पाहिजे. वाढलीच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
गिरण्याचं पाणी मन्याडला.
मिळालंच पाहिजे.
मन्यारची उंची मन्यारची उंची धोंडी धोंडी
वाढवलीच पाहिजे. वाढवलीच पाहिजे.
पाणी दे.
अरे धोंडी धोंडी
पाणी दे. मन्यारला पाणी मन्यारला पाणी मन्यारला पाणी गिरणीचं पाणी गिरणीचं पाणी मन्यारला
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
गिरणीचं पाणी मन्यारला गिरणीचं पाणी मन्यारला
मिळालंच पाहिजे. वाढलीच पाहिजे.
मन्याडची उंची
वाढलीच पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
धोंडी धोंडी पाणी.
धोंडी धोंडी पाणी द्या.
धोंड्या पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या. धोंडी धोंडी पाणी द्या.
अरे शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. गिरण्याचं पाणी गिरण्याचं पाणी
मन्यारला मिळालंच पाहिजे.
मन्याडला मिळालंच पाहिजे.
गिरण्याची उंची गिरण्याची उंची
वाढलीच पाहिजे. वाढलीच पाहिजे.
मन्यारचं पाणी.